डॉक्टर राजेश मढवी फाउंडेशन कडून डॉक्टर राजेश मढवी यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत शैक्षणिक साहित्य वाटप व वह्या वाटप सोमवार दिनांक दहा जून रोजी सायंकाळी पाच वाजता भगवती मैदानासमोर विष्णुनगर नौपाडा ठाणे येथे करण्यात आले. यावेळी तीस वर्षाचा अनुभव असलेले सरस्वती मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष आणि कार्यकारी विश्वस्त सुरेंद्र दिघेजी यांच्या हस्ते वह्या वाटप करण्यात आले.
गरीब गरजू विद्यार्थ्यांसाठी वीस हजार अ, वह्यांचं वाटप इथे करतोय. अ, सरस्वती विद्या मंदिर ये- येथे जे ज्येष्ठ आपले अ, सर आहेत, सुरेंद्र दिघे सर, यांच्या शुभ हस्ते आपण हे वह्यांचं अ, वाटप करणार आहोत. अ, एक मी पाहिलं की अ, आपण जेव्हा शाळा सुरू होते तेव्हा जे अ, गरजू गरीब मुलं असतात त्यांची शैक्षणिक साहित्य घ्यायला खूप ओढाताण होते. आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना ते जमत नाही, तर एक छोटासा हातभार आपण लावतोय. त्या जोडीला आज सकाळी मी अ, टाटा कॅन्सर हॉस्पिटल इथे अ, अन्नदानाचा कार्यक्रम केला. तिकडचे पेशंट, त्यांचे नातेवाईक यांच्यासाठी एक अन्नदानाचा कार्यक्रम केला. स्वामी अ, समर्थ संस्था ठाणे आणि मुंबई पोलीस यांच्या वतीने दर शनिवारी तिथे अन्नदान केलं जातं आणि प्रत्येक वेळेस कोणीतरी डोनर असतो. तर आज खरंच वाढदिवसानिमित्त जे समाधान आहे असं अ, समाधान कुठल्याही कामात नाही. तर मी आव्हान करू इच्छिन की ज्यांचे ज्यांचे वाढदिवस अ, येतील त्यांनी अ, अन्नदान करावं आणि आज हा वह्या वाटपांचा कार्यक्रम अ, योग्य प्रकारे, छान प्रकारे संपन्न झाला आहे.
हा, काय संकल्प करता वाढदिवसाचा?
संकल्प अ, समाजासाठी मला वाटतं नऊ लोक तर म्हणतात ऐंशी आणि वीस टक्के, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के पॉलिटिक्स, नव्याण्णव टक्के समाजकारण, एक टक्के पॉलिटिक्स असा आपला फंडा आहे. काम करत राहायचं, करत राहायचं, जेव्हा दखल घेतली जाईल तेव्हा घेतली जाईल.
नमस्कार, मी सुरेंद्र दिघे. अं, राजेशजी मढवी आणि आमच्या शाळेचा संबंध फार जवळचा आहे. परिसरात असल्यामुळे ते नेहमीच आमच्या शाळेत येत असतात, शैक्षणिक अडचणी सोडवतात. लक्ष तुमच्या लक्षात आलं असेल की मल्हार टॉकीज समोर त्यांनी एक बाल वाचनालय सुरू केलेलं आहे पब्लिकली. त्याचा उपयोग आमचे विद्यार्थी घेतात. आज त्यांच्या वाढदिवसाला मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी हे जे काही विद्यार्थ्यांना उपयोगी असं जे शैक्षणिक साहित्याचं वाटप करताय ते खरोखरच मुलांना ते फार उपयोगी आहे. त्यांना त्यांच्या ह्या अभ्यास वार्षिक अभ्यासक्रमामध्ये त्याचा उपयोग होईल. पालकांचा थोडासा खर्चाचा भार पण कमी होईल. मी राजेशजींचं अभिनंदन करतोय आणि असंच त्यांनी शै- ह्याच्या पुढे पण शैक्षणिक कार्यामध्ये सहभाग घ्यावा अशी मी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रथम तर माझ्याकडून त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. यशाच्या शिखरावर त्यांना पोचू दे हीच सदिच्छा आहे. अं, त्यांना समाजसेवेची, समाजकारणाची कॉलेज जीवनापासूनच खूप आवड आहे आणि ते लग्न झाल्यानंतर पण अगदी सक्रिय होते आणि पन्नास टक्के आरक्षणामुळे मीही त्यांच्या अं, प्रवाहात आलेली आहे, पण ते चोवीस तासातले फक्त काही तास घरी येतात, तरी पण त्यांना बाहेरचं समाजकारणाचे डोक्यात विचार असतात. सतत समाजाबद्दल काय मी ऋण समाजाचं फेडू हेच अ, ते अ, विचार सतत असतात. त्याचप्रमाणे घरातही ते तेवढंच लक्ष देतात. आई वडील आहेत अ, आणि मुलं आहेत, सर्वांची ते अगदी जसं समाजात बाहेर काळजी घेतात तसं घरातही अगदी ते अ, सुपुत्र म्हणजे काय म्हणावं आता, उपमा देऊ मी, अ, लाडका सुपुत्र असं श्रावण बाळ आहे खरंच.
श्रावण बाळ.
आणि नक्कीच ते आजही वह्या वाटप आणि जे जे हॉस- टाटा हॉस्पिटलच्या अ, इथे आपण अन्नदान केलेलं आहे आणि असे विविध उपक्रम सुरू असतात, विविध कल्पना त्यांना सुचत असतात, त्यांना माझ्याकडनं हॅट्सऑफ आणि प्रणाम आहे.